ते बघ सोने.
काय झालं, असं का बसली ती?
काय माहित, बरेच दिवस झाले तिचा स्वभाव खूप बदललाय.
चल बघूया काय झाली.
ए सोनी, सोनी, काय ग, काय झालं?
कुठं काय, काय नाही झालं.
मग रडतीस कशाला?
मी कुठं रडते?
आम्हाला सगळं कळतंय. नक्कीच तू कुठल्या तरी प्रॉब्लेम मध्ये आहेस.
नाही ग, मी कोणत्याच प्रॉब्लेम मध्ये नाही, मी बरी आहे.
गबस, तू काय आम्हाला शिकवू नकोस.
उचलत नाही, आमच्या सोबत फिरत नाही, काय झालंय सोनी?
काय तुला घरची कोणी बोलल्यात काय?
हे बघ, आमचं काय चुकलंय का? आमचं काय चुकलं असेल तर आम्ही कान पकडतो.
नाही ग, तुमचं काहीच नाही चुकलं. सारा, तुला कसं सांगू, दीपकने त्या दिवशी माझ्यासोबत काय करायचा प्रयत्न केला ना, आता काहीतरी सांगावंच लागेल, नाहीतर तुम्ही माझ्या मागेच लागचाल.
आता कसला विचार करतेस, बोल की.
अगं, ते घरातले मागे लागलेत ना लग्नासाठी, त्यामुळे मूड थोडासा खराब आहे.
अगं तेवढंच नाही, तुझ्या तर मागं लागल्यात, आमच्या पुढे पण लागल्यात.
म्हणजे?
अगं घरोघरी मातीच्या चुली आहे की, मुलगी 18 वर्षाची झाली ना, घरची सगळी लग्नाचा विचार करतात.
सोनी, तू काही टेन्शन घेऊ नकोस, आम्ही बोलतो तुझ्या घरच्यांशी.
नाही नको, अरे ते जाऊ दे. तू गेली होती का प्रेमला भेटायला?
हो, गेले होते.
मग काय झालं?
काय झालं मग? पट्ट्यानं पहिल्या भेटीतच साराला मिठी मारली की, सगळं साक्षीने सांगितले मला.
लयच तुमल्याला दिसतोय.
गप्पा ग तुम्ही.
कुठल्या तरी हिरोईनला राग येते हिरोला काहीतरी बोलल्यावर.
तुम्ही परत त्रास द्यायला लागले का मला? थांबा, तुम्हाला बघतेच आता.
भाई, मजा आली बघा. काय बी म्हण, शहरातल्या मालापेक्षा गावठी माल दणकाच आहे.
बरं झालं का तुझं, का जायचं अजून?
नाही झालं.
नाही नाही म्हणत म्हणत चारदा गेला की भाडव्या.
नक्की झालं. नाही, आता जरा दुखायला बी लागले. झालं.
दुखणारच की भाड्या, लोखंडाचा थोडी हो तुझा. मग चार वेळा जाऊन आलाय की. चल तुझ्याकडे जाऊन या. चल चल. तुझ्या बापाने जर माझे पैसे व्याज सकट परत दिले असते ना तर तुझ्यावर ही वेळ आलीच नसती. आज तू इथं आली ना म्हणून तुझा बाप वाचलाय. हे सपन्या, जमिनीचे कागदपत्र घे आणि संध्याकाळीच्या बापाला नेऊन दे.
चालतंय भाई.
उमेश जाधव पाटील नाव आहे माझं, शब्दाचा पक्का आहे. आणि काळजी करू नकोस, इथं जे घडलंय ते कुणालाच कळणार नाही. आणि कुणी बघायच्या आत लवकर निघित ना. आणि हे घे तुझं, चले. अरे भास्कर की बघितलं आता किती बघतो, ती बघ ती चालली. आज लय मजा आली पण.
पण भाई, साराचा काय विचार केला?
अरे तिचाच विचार चालू आहे दिवस रात्र झोपेत जागेपणी.
पण भाई, आपल्याला लवकर हालचाल करायला पाहिजे. आधीच त्या साराचा आपल्यासोबत वाकड आहे, ते नीट बोलत बी नाही शहाणे आपल्याला.
हो बरोबर आहे.
म्हणलं अवघड जाणार आहे आपल्याला हे.
बरोबर बोलते.
पण भाई, ते दीपकचं तसं नाही, तो तिला बोलतो फिरतो, कधी कधी तर घरी बी जातो तिच्या तो.
हम्म
मला तर वाटतंय पैसे तोच जिंकणार.
हे साल्या, मी दिलेले पैसे मूत पितो आणि तारीफ तर दीप्याची करतो का?
अरे भाई, चिडू नको. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की लवकरात लवकर तो साराला पटवलं पाहिजेस आणि काही करून तुझं लग्न त्याच्यासोबत झालं पाहिजे.
लग्न आणि साराशी. अरे अशा आल्या गेल्या किती, मला लग्न बिग्न नाही करायचं त्यासोबत. मला फक्त त्या दीप्याच्या अगोदर तिला खायचं. मला फक्त तिचं गोर अंग चोळू चोळू मजा घ्यायची आहे. तिला लय माज तिच्या गोरा रंगात सगळा माज उतरवायचा. तिचं नाव जर ऐकलं ना नुसती चिडचिड होती, पण समोर दिसली ना कचकन दूर वाटतं तिला. आणि तिला बघितलं की आपोआप जवानीचं पाणी गळू लागते. कधी तिला खाईन असं झालं.
एवढंच ना भाई, बाकीच्या पोरीसारखं उचलून आणि काय करायचं ते कर, तुला पाहिजे तसं.
नाही सपन्या, त्यासोबत जबरदस्तीने सुख नाही मिळवायचं आपल्याला. तिला टाइम देऊन आणि प्रेमात पाडूनच सुख मिळवायचं.
दुसऱ्यांसारखं नाही रे, आणलं उचलून टाकलं खाटावर, खाप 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 खाप, त्यात मजा नाही रे. सुख दोघांना भेटाय पाहिजे.
बरं मग भाई पुढं काय करायचं ठरवलं?
आता नाही सण होत. आज रविवारी आणि आता येते रविवारी, पटली तर ठीक, नाही तर
नाहीतर काय भाई?
नाही तर आणू उचलून आणि करू मजा.
असं बोलला भाई, पण भाई तुमचं झाल्या मला बी पाहिजे.
काय म्हणलास? घे चल, नाही तर घे मजा. सपन्या, अंगाला काही लावून घेतलं का रे तू? चिप चिप
काय राव भाई, घामाला झालंय चिकचिका. करावं आता घरी गेलो आंघोळ.
वासायला लागले का? चल घरी जाऊन आंघोळ करून येऊ. आज लय जोरात तू, खरं सांग गोळ्या खाल्लं ना तू?
भाई आपण गोळ्या बिळ्या घेत नाही, आपल्यात लय पावर आहे. गोळा आहे क्या?
बरं राहू दे, चल घरी जाऊ. पहिलं आंघोळ कर, लय घाण वास मारायला लागले बघ तुझं अंग.
अरे दीपक, तू इथे?
हो, काय नाही, थोडा वेळ भेटला होता म्हणून आलो होतो. बाकी तुझं काय चाललंय?
काय नाही, पुस्तक वाचत होते.
छान, माणसाने पुस्तकं वाचायला पाहिजे.
तुला काय बोलायचं होतं का?
हो, आज जरा एक निर्णय घेतलाय मी. मला माहित नाही तो चुकीचा आहे का बरोबर आहे.
कसला निर्णय घेतलास?
म्हणजे माझा निर्णय ऐकून तू आपली मैत्री तोडणार तर नाहीस ना?
म्हणजे मला नाही समजलं.
सारा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला तुझ्यासोबत लग्न पण करायचंय.
काय दीपक, तू हे काय बोलतोय?
अगं हो सारा, मी सगळं खरं आणि अगदी मनापासून बोलतोय.
सॉरी दीपक, पण मी तुझ्याबद्दल कधी असा विचार केलाच नाही.
अगं मग आता विचार कर ना.
सॉरी दीपक, मी नाही करू शकत. मी कधी या नजरेने तुला बघितलंच नाही.
अगं सारा, मी तुला कसं समजावून सांगू, तू मला लहानपणापासून आवडतेस आणि मला तुझ्यासोबत लग्न पण करायचंय.
सॉरी दीपक, मी नाही करू शकत.
अगं पण का सारा, आपण चांगले मित्र आहोत आणि एकामेकांना ओळखतो पण, आणि आपल्या घरचे पण ओळखतात एकामेकांना चांगले.
तुला नाही समजणार दीपक, मी नाही करत तुझ्यावर प्रेम.
नाही करत माझ्यावरती प्रेम? अगं पण का सारा, तुला दुसरं कोणी आवडते का?
सारा, अगं सारा.
हॅलो, हा बोल ना. अरे हो हो, येते मी. हा हा, तू सांगितलं त्याच जागेवर. हो हो, पण उशीर नको करू हा. ये लवकर तू पण. हा, मी पण येते.
सारा ऐक ना, थोडं बोलायचं. सारा, सारा.
माझ्यापासून लांब राहायचं.
कोण बाई, होतेस ना तू?
हम्म. हम्म. सपन्या, ही काही प्रेमाने आपल्या हातात काही येणार नाही. हिला पण बाकीच्यांसारखं तसंच करावं लागेल. उचलायची तयारी करा.
चलूया.
कुठे चालले घाईमध्ये? कुठे चालले गे एवढ्या लोक फास्ट मध्ये? हा, कुठे चालले गे इतक्या फास्ट मध्ये?
कुठं जाणार, घरी चालले होते. आज क्लासला का नाही आली तू?
अगं घरातले साफसफाई पण काढली ना आणि देवपूजा पण आहे आणि फुलं पण वाहून यायचे होते. येते का तू?
नाही ग, मला लवकर घरी जायचंय, आवरायचंय. प्रेमने बोलवलंय ना भेटायला.
ओ, प्रेमला भेटायला चालले. आज जंगल में मंगल है. हा, एका पोरीला स्वर्गातलं सुख भेटणार आहे ना.
गप ग, चल जाते मी.
तुम्ही?
अरे इशल्या, मी शहरात गेलतो रे, आता इकडे आपल्या गावाला आलो, पण किती मस्त वाटतं बघ नाही तर किती भारी नेचर आहे.
गाव कसं, गाव लय भारी असते गाव.
हा ना राव, बघ नाही तर नेचर कसलं भारी आहे ते बघ ना.
एक मिनिट थांब.
प्लीज, तुमच्या पाया पडते, प्लीज
काय झालं?
तुला कुठला आवाज येतोय का?
मला सोडा, वाचवा,
नाही रे, तुला येतं का?
मला पोरीचा आवाज यायला लागलाय.
कुठून येतंय?
हो, इकडून येते. बघू काय चाललंय बघू.
चल बरं जाऊन बघू आपण, चल बरं.
सोडा प्लीज, वाचवा, वाचवा, कोण आहे का?
ए, अरे हा तर सरपंचचा मुलगा आहे राव.
हा ना.
सोडा ना प्लीज, तुमच्या पाया पडते, सोडा प्लीज,
हा तर सुधराचं नाव घेत नाही राव. अरे हे तर साराची मैत्रीण आहे.
चल.
नको रे बाबा, मी नाही करत असलं काय.
हा, करण्यासाठी बोलतोय थोडी तुला प्रदीप, वाचण्यासाठी जायचं आपल्याला.
नको रे विशाल, ऐकत जा. ते एक तर सरपंचचा मुलगा आहे, आपण वाचायला गेलो की ते एक साईडला होईल आणि आपणच अडकून बसल. ते आपण एक काम करू, वाटलंस तर आपण दीपक भाईला नाव सांगू.
ठीक आहे, चाल.
वाचवा, वाचवा, कोण आहे का?
ए गप, रडू नको. आभार मान, तुला जिवंत सोडतोय. तुझ्यासारख्या कित्येक जणींना काम करून सगळं मारून टाकलंय. आणि कुणाला जर काही सांगितलं प्रयत्न केला का आम्ही जी दोघांनी इथं काय केलंय ते, या मोबाईलमध्ये सगळं रेकॉर्ड आहे, अख्ख्या गावामध्ये फेमस करून टाकन. सपना चल, का करायचं अजून?
प्रेम, मला कधी कधी खूप भीती वाटते.
कसली?
आपल्या दोघांचा विचार करून. आपल्या दोघांचं प्रकरण घरी कळलं तर?
ए येडूबाई, जे काय होईल ते चांगलंच होईल. तू भविष्याचा विचार करून वर्तमान खराब नको करू.
विचार नाही करायचा म्हटलं तरी विचार येतो.
हे बघ सारा, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? काळजी नको करू, मी तुला कधीच सोडून नाही जाणार. तुझ्यासोबतच जगायचं आहे मला आणि तुझ्यासोबतच मरायचं.
हे काय बोलतोय? अशा मरणाच्या गोष्टी करू नको. मला तुझ्यासोबत जगायचंय, संसार करायचाय आणि सुहागन म्हणून मरायचंय.
हो का? म्हणजे तू मला एकट्याला सोडून जाणार? ठीक आहे, मी एखादी मस्त म्हातारी पटवतो आणि तिच्यासोबतच राहतो.
अच्छा, भूत बनून तुझ्या छातीवर बसेल.
तुझ्यासारखं सुंदर भूत असेल ना तर आयुष्यभर छाताडावर बसून घेईल.
आज नाही, आज माझा उपास आहे.
हो का?
हो, आपलं प्रेम टिकावं आणि सक्सेस व्हावं.
आ, इथून काहीतरी गेलं.
माझ्या मिठीत तुला भीती नाही वाटत ना?
काय हो बाबा तुमचं हे सारखं दरवेळेस तास तास पूजा करत बसता नुसतं.
हे आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले आहे. तुला जमत असेल तर तू बी शिकून घे.
दीपक हा प्रेम, प्रेम हा दीपक माझा मित्र.
हाय. बरं तुम्ही बोला, मी गाडी काढतो तोपर्यंत.
दीपक, तू बोलला होता ना मला कोण आवडतं, हा तोच प्रेम. आम्ही एक दोघांवर खूप प्रेम करतो आणि एकमेकांशिवाय राहू पण शकत नाही. चल जाते मी.
देवाने आपल्याला सर्व काही दिलेलं आहे. हात, पाय, बुद्धी यांचा वापर करून आपल्याला हवं ते मिळवायचं असतं. दीपक, एवढं नाराज व्हायचं नसतं. दीपक बाळा, गरज पडली तर साम, दाम, दंड, भेद याचा सर्वांचा उपयोग करून हवं ते मिळवायचं असतं. कळलं?
आता तर बाबांनी पण परमिशन दिली आहे. सारा, तू आता माझी नाहीच तर कोणाचीच नाही, कोणाचीच नाही, कोणाचीच नाही.